बीडमध्ये होणाऱ्या उद्याच्या सभेमध्ये मुंडे भुजबळ नेमकी मागणी काय करणार आहेत हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. कारण भुजबळ मुंडे नेहमी म्हणत आहेत की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देऊ नका, तर दुसरीकडे पंकजा मुंडे हैदराबाद गॅजेटियरला गुलामीचं गॅजेट आहे म्हणत, निजामाचं गॅजेट आहे म्हणत या गॅजेटला हिनवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला होता. आता काही त्या ठिकाणी काही उपोषणाला बसलेले होते आणि त्या कार्यकर्त्यांनी धनंजय मुंडेंनी त्यांच्याशी संपर्क केला आणि त्या ठिकाणी फोनवर ते असं म्हणाले होते की एका समाजाला या गॅजेटद्वारे आरक्षणाचा फायदा मिळत असेल तर आम्हालाही एसटीचं आरक्षण मिळालं पाहिजे, अशी मागणी त्यांनी त्या ठिकाणी बोलून दाखवलेली आहे. मुंडे भुजबळ यांच्या मेळाव्यात नेमकी आता मागणी काय होणार आहे? नेहमी मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळू नये, त्यांचं ताट वेगळं असावं अशी मागणी करणारे भुजबळ आणि धनंजय मुंडे नेमकी आता या मेळाव्यामध्ये मागणी काय करणार आहेत? हैदराबाद गॅजेटियर रद्द करा म्हणून मागणी होणार आहे की त्याच गॅजेटियरनुसार आम्हाला आरक्षण द्या ही मागणी होणार आहे? आणि जर एसटीमधून आम्हाला आरक्षण द्या ही मागणी होत असेल तर भुजबळ काय करणार? मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणाला विरोध करत तर दुसरीकडे मुंडे याच गॅजेटियरच्या आधारे आम्हालाही आता एसटीमधून आरक्षण द्या अशी मागणी करताना दिसत आहेत. उद्याच्या मेळाव्यात कोण काय बोलणार हे जरी माहीत नसलं तरी मनोज जरांगे पाटलावर टीका हे दोघेही करणार एवढं निश्चित आहे. कारण मनोज जरांगे पाटलाला एका पत्रकाराने प्रश्न विचारला असता मनोज जरांगे पाटील म्हणाले की आता हे गॅजेट तुम्हाला गुलामीचं वाटत नाहीये का? हे गॅजेट तुम्हाला निजामाचं वाटत नाहीये का? स्वतःचा फायदा दिसतो तिथं तुम्हाला काहीही चालतं, ही तुमची दुटप्पी भूमिका उघडी पडली आहे. आता तुम्हाला जर तुमचा फायदा दिसला त्या ठिकाणी काहीही चालतं, ही तुमची दुटप्पी भूमिका जी आहे ती उघडी पडलेली आहे. मराठ्यांनी त्या पक्षामधून बाहेर जा. हे ज्या पक्षामध्ये जातील ते पक्ष अजितदादा पवारचा का असेना तो पक्ष बीड जिल्ह्यामधून संपला पाहिजे. हे ज्या पक्षात असतील तो पक्ष संपला पाहिजे. मराठ्यांनी त्या ठिकाणाहून बाजूला व्हा. मराठ्यांनी मोठं केलं आणि हे मराठ्यांना टक्क्यात न ठेवण्याची भाषा करत आहेत. म्हणणाऱ्यांना ताकद देऊ नका. मराठ्यांनी मोठं केलं, मराठ्यांना टक्क्यात ठेवणार नाही अशी भाषा करणाऱ्यांच्या बाजूला उभं राहू नका. मराठ्यांनी सावध व्हा असं मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे बोलून दाखवलेलं आहे. पण आता या सगळ्यामध्ये आणखीन एक चर्चा सुरू आहे, ती म्हणजे मूळ मुद्दा असा आहे की हैदराबाद गॅजेटियर रद्द करण्याची मागणी करायची आहे की स्वतःला याच गॅजेटियरच्या आधारे आरक्षण मागायचं आहे. कारण की हा मेळावा आता कुठेतरी संभ्रम अवस्थेत होत आहे का असाही आता एक प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण की भुजबळ एकीकडे असं म्हणत आहेत की ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देऊ नये, गॅजेटियरला त्यांनी विरोध केलेला आहे, जीआरला विरोध केलेला आहे, हायकोर्टात देखील त्यांची माणसं जी आहेत त्या ठिकाणी गेलेली होती. परंतु आता नेमकं काय होणार हे पाहणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. आणि एकीकडे जर एसटी आरक्षणाची मागणी होत असेल तर ये गॅजेटियर तुम्ही मान्य केलेला नाही आहे का असाही प्रश्न आता उपस्थित झालेला आहे.